नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ यवतमाळ. सर्वांना जय ज्योती जय सावित्री. मैत्रिणींनो, चोवीस डिसेंबर हा दिवस आदर्श शिक्षक, समाजसुधारक, स्वातंत्र्य सेनानी आणि प्रतिभावंत लेखक पांडुरंग सदाशिव साने अर्थातच साने गुरुजी यांचा जन्मदिवस. त्यांच्या पा त्यांच्या कथासंग्रहातील पत्रावळ ही गोष्ट मी आपणापुढे सादर करीत आहे. पूर्वी पत्रावळीवर जेवायची पद्धत होती. साधेपणातही किती सुंदरता आणि स्वच्छता होती. साफ करायचा पण त्रास नव्हता. कोकणामध्ये पुष्कळ घरी अजूनही पत्रावळी जेवणासाठी वापरतात. श्यामचे वडील सकाळी फिरून येताना बांधावरील फुलं, भाजी आणि पत्रावळीसाठी पानं आणीत असत. आपण लावलेली पत्रावळच जेवणासाठी वापरायची असा श्यामच्या घरी नियम होता. पण श्यामला पत्रावळ लावता येत नसे. द्रोण तर मुळीच जमत नसे. एके दिवशी आई श्यामला म्हणाली, श्याम, तू पत्रावळ लावायला शिक, नाहीतर जेवायला मिळणार नाही. श्याम म्हणाला, मला येत नाही, मी लावत नाही. श्यामची बहीण अक्का माहेरी आली होती. ती पत्रावळ छान लावायची. ती म्हणाली, श्याम ये, मी शिकवते. नको शिकवू मला, जा, श्याम उर्मटपणे म्हणाला व आईने श्यामचे जेवणाचे पान मांडले नाही. सगळ्यांनी श्यामची आर्जव केली, पण श्यामने ऐकले नाही. रागाने ओसरीवर जाऊन बसला. थोडा वेळ गेला. श्यामच्या पोटात भूक लागली होती. स्वयंपाकघराकडे पाहत होता. तेवढ्यात अक्का आली आणि म्हणाली, अरे, मी उद्या सासरी गेले म्हणजे तुला समजवायला येणार आहे का? उठ, हवं तर तीन पानाचा ठिकोळे लाव. अक्काच्या शब्दांनी श्याम विरघळला. तीन पानं घेऊन त्यांना एक बारीक काडी लावली. आधारासाठी एक मोठं पान घेतलं आणि जेवायला गेला श्याम. श्याम रागाने भरभर जेवत होता. त्यामुळे ती जोडण्यासाठी लावलेली बारीक काडी निघाली व श्यामच्या घशात अडकली. श्याम ओरडला, काडी अडकली घशात तरी म्हणे पत्रावळ लाव. श्यामची आई ठाम होती. म्हणाली, ते काही नाही, चांगली पत्रावळ येईपर्यंत असंच होणार. निष्काळजीपणानं लावली ना पत्रावळ म्हणून निसटला टाका. मग मात्र श्याम हरला. दुसऱ्या दिवसपासून पत्रावळ करण्याचा श्यामने निश्चय केला आणि वडिलांच्या मदतीनं उत्तम पत्रावळ व द्रोण लावण्यास शिकला. सगळ्यांनी श्यामचं खूप कौतुक केलं. आई म्हणाली, देवानं ज्याला हातपाय दिले आहे त्याला सारं काही करता येतं, मनात मात्र इच्छा हवी. आणि तिने श्यामला खाऊ म्हणून एक जर्दाळू दिला. तो जर्दाळू श्यामला अमृताहून गोड वाटला. श्यामला त्याने स्वतः केलेल्या कामाचं बक्षीस मिळालं होतं. कारण गोडी वस्तूत नसून त्यासाठी केलेल्या श्रमात असते. कर्मातच आनंद असतो. धन्यवाद. ही पत्रावळ कथा आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा. जय ज्योती, जय सावित्री.